दशक पहिला, समास पाचवा, संत स्तवन. श्री गुरुभ्यो नमः. आता परमार्थाला आधारभूत असलेल्या, जनतेला गूढज्ञान प्रगट होण्यास कारणीभूत असलेल्या साधू संतांना नमस्कार करतो. अत्यंत दुर्लभ, ज्यांची किंमतच करता येणार नाही अशी सद्वस्तू संतांच्या संगतीने सुलभ साध्य होते. सद्वस्तू प्रगटच असली तरीही ती पाहायला गेलो तर दिसत नाही किंवा साधनेच्या परिश्रमाने ती ओळखता येत नाही. सत्यवस्तूच्या बाबतीत परीक्षकच फसले, डोळस आंधळे झाले, ते तिला पाहता पाहताच तिलाच मुकले. आत्मवस्तू दिव्याच्या प्रकाशाने दिसत नाही, इतर कोणत्याही प्रकाशाने दिसत नाही. एवढेच नव्हे तर डोळ्यात अंजन घातले तरीही ती दिसत नाही. 16 कलाने युक्त चंद्र असो वा प्रखर प्रकाश असणारा सूर्य असो, ते सद्वस्तू दाखवू शकत नाहीत. पहा ना, सूर्याच्या प्रकाशाने कोळी कीटकांच्या जळमटातील धागेन धागे दिसतील, अत्यंत सूक्ष्म अणुरेणूही दिसतात, केसांचे अग्रही दिसतील. अशा सूर्यालाही अशक्य असणारी आत्मवस्तू साधकांना संतांमुळे प्राप्त होते. ती सत्यवस्तू जाणण्याबद्दल असलेली उत्सुकताच संपते, प्रयत्न करण्याची गरजच भासत नाही आणि तिची कल्पना करण्यास गेलेली बुद्धीही वेडावून जाते. तेथे विवेक कोलमडतो, शब्द बोबडे होतात, मनाच्या चापलतेचा काही उपयोगच होत नाही. बोलण्यात पटाईत असलेला हजार जिव्हेचा शेषही वस्तूचे वर्णन करण्यास जाऊन व्यर्थ शिनून जातो. सर्व काही सांगणारे प्रकाशक वेदही आत्मवस्तू कोणालाही दाखवू शकत नाहीत. अशा अगम्य आत्मवस्तू संतांच्या संगतीने अनुभवास येते. म्हणून सत्संगाची महती वर्णन करणे अशक्यच आहे. माया अद्भुत चमत्कार करू शकते, पण तीही वस्तूची खुणगाठ सांगू शकत नाही. संत मात्र मायाविरहित परमात्मा प्राप्तीचे उपाय सांगू शकतात. वर्णनाला न सापडणारी आत्मवस्तूच संतांचे स्वरूप असल्याने ते समजावून देणे शब्दांचे कामच नव्हे. संत म्हणजे आनंदाचे स्थान, ते केवळ सुखच. सर्व संतोषाचे मूळ म्हणजे संतच. संत म्हणजे विश्रांतीची विश्रांती, तृप्तीची तृप्ती. एवढेच नव्हे तर भक्तीचे परम फलच होय. संत हेच धर्माचे कार्यक्षेत्र.
स्वरूपाचे योग्य मालक, पुण्याला पवित्रता प्राप्त करून दिलेली पुण्यभूमी आहेत. ते समाधी स्थितीचे वसतिस्थान आणि विवेकाची रासच असे म्हणावे लागेल. एवढेच नव्हे तर ते सायुज्य मुक्तीचे माहेर म्हटलं तरी चालेल. संत हे सत्याचा निश्चय, सार्थक्याचा जयघोष आणि आधीच सिद्ध असलेल्या ब्रह्मप्राप्तीचा भाग्यकाल आहे. संत म्हणजे मोक्षलक्ष्मीने परिशोभित असणारे श्रीमंत असून त्यांनी कित्येक गरीब जीवांना राजा बनवले आहे. जगातील अत्यंत दानशूर श्रीमंत उदार असले तरीही त्यांना ज्ञान विचारांचे दान देता येत नाही. एवढेच नव्हे तर मागे कितीतरी राजे महाराजे होऊन गेले, पुढेही होतील, पण ते काही मुक्ती देऊ शकले नाहीत, शकत नाहीत. पण साधू संत मात्र तिन्ही लोकात नसणाऱ्या मुक्तीचे दान देण्याची कृपा करू शकतात. त्यांचा महिमा काय म्हणून वर्णावा? त्रैलोक्यात न सापडणारे, वेदांनाही आकलन न होणारे परब्रह्मच संतांमुळे अंतःकरणात बिंबले आहे. पहा, असा आहे संतांचा महिमा. किती सांगावा तेवढा कमीच आहे. एकूण संतांमुळेच मुख्य परमात्मा प्रगट होतो. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे प्रथम दशके संतस्तवनम नाम पंचमः समासः.